भाद्रपद शुक्ल पंचमी ही ऋषीपंचमी म्हणून ओळखली जाते. ज्यांनी परमेश्वराच्या श्वासातून निर्माण झालेले वेदांचे प्रगटीकरण केले, जतन केले, त्याचा अर्थ सामान्य लोकांपर्यंत पोहोचवायचे काम केले, त्या ऋषीमुनींचे ऋण व्यक्त करण्यासाठी ऋषीपंचमी हे व्रत केले जाते. ऋषीपंचमीचा उपवास करताना नांगरट न केलेली धान्य, फळे, कंदमुळे खावीत. तसेच ऋषीपंचमीच्या दिवशी आघाड्याच्या काडीने किंवा अनिश्चित वृक्षाच्या काडीने दात घासले जातात. तसेच ऋषीपंचमीची पूजा मांडण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एका पाटावरती 9 तांदळाने ढीग बनवायचे आहेत. त्यावर प्रत्येकी एक एक सुपारी ठेवून त्यांची पूजा करायची आहे. तर ह्या 9 सुपाऱ्या कशासाठी आहेत ते जाणून घेऊया. तर उजवीकडून 1 नंबरची सुपारी हे गणपतीचे प्रतीक आहे, तर शेवटची सुपारी ही अरुंधती मातेचे प्रतीक आहे व मधल्या 7 सुपाऱ्या ह्या अनुक्रमे कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वरिष्ठ ऋषी यांच्या आहेत. नंतर त्यांची आपल्याला षोडशोपचारी पूजा करायची आहे. तुमच्याकडे त्यांची प्रतिमा असेल तर तुम्ही त्या प्रतिमेचीही पूजा करू शकता आणि पूजा मांडताना प्रतिमा स्थापित करू शकता. हे व्रत 7 वर्ष करण्याची पद्धत आहे. तसेच ह्या व्रताच्या दिवशी पवित्र नदी ठिकाणी आंघोळ करणे खूप फलदायी मानले जाते. तसेच वाहत्या पाण्यात ऋषींची नावे घेऊन दिवेही सोडण्याची पद्धत आहे. वाहत्या पाण्यात आंघोळ करणे शक्य नसेल तर आपण घरातील पाण्यात गंगाजल टाकून घरीच आंघोळ करावी. तसेच हे व्रत कुमारिका, विवाहित व विधवा स्त्रियाही करू शकतात. ह्या व्रताचा मूळ हेतू आहे रजस्वला अवस्थेत झालेल्या स्पर्शामुळे जे दोष निर्माण होतात त्यापासून मुक्तता होणे. भाद्रपद शुक्ल पंचमीला ऋषीपंचमीचे व्रत केले जाते.
ह्या दिवशी रजस्वला अवस्थेत केलेला स्पर्शाचा दोष दूर होण्यासाठी आणि अरुंधतीसहित कश्यप व सात ऋषी प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले जाते. हे व्रत केवळ स्त्रियांनीच करायचे आहे अशी एक भ्रांत कल्पना समाजात उभी राहिलेली आहे. ऋषी तर स्त्री पुरुष सर्वांचेच आहे, म्हणून सर्वांनी त्यांची पूजा केली पाहिजे. ऋषींनी मानवाला मानव बनवले आहे. ऋषींनी त्याला जीवन दिले आहे. सामान्यतः ऋषीचे तीन प्रकार पाहायला मिळतात. एक, ज्यांचे मुख पाहताच दुसऱ्या शेकडो लोकांना काम करण्याची प्रेरणा मिळते तो ब्रह्मर्षी. दुसराही ऋषीचा एक प्रकार आहे. त्यालाही समाजाची स्थिती पाहून दुःख होते, म्हणून समाज सुधारणा करण्यासाठी, संस्कृती टिकवण्यासाठी तो सत्ता हातात घेतो. हे असेच लोक राजर्षी ऋषी. आपल्या भारत देशाचे नाव ज्यांच्या नावावरून पडले त्या भरताची जननी शकुंतला देखील ऋषींच्या छत्रछायेखाली लहानाची मोठी झाली. तिचे निर्दोष बालपण पालक पिता कण्वांच्या आश्रमात गेले.
आपल्या समाजात ऋषींना फार महत्त्व आहे आणि त्यांचे ऋण व्यक्त करण्यासाठी ऋषीपंचमीचे व्रत केले जाते. धन्यवाद.